Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पुसेगाव येथे मंगळवारी रास्ता रोको व पुसेगाव बंदची हाक. पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील श्री सेवागिरी महाराज तीर्थक्षेत्र पुसेगाव सातारा लातूर रस्त्याच्या रखडलेल्या कामाशेजारील संबंधित मालमत्तेची त्वरित मोजणी करून मिळण्याबाबत आणि तत्काळ काम सुरू व्हावे यासाठी पुसेगाव मंगळवारी दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी बंद व सकाळी अकरा वाजता रास्ता रोको करण्यात येणार आहे. पुसेगाव हे तीर्थक्षेत्र असून लाखो भाविकांचे श्रद्धास्थान व कांदा, बटाटा मोठी बाजारपेठ आहे व खते, बी बियाणे, विविध वस्तू घेण्यासाठी पुसेगाव परिसरातील अंदाजे तीस ते चाळीस गावातील व वाडी वस्तीवरील लोक या ठिकाणी रोज काही ना काही खरेदीसाठी ये जा करीत असतात. सातारा लातूर रस्ता हा तीर्थक्षेत्र पुसेगावमधील येरळा नदीपासून ते छत्रपती संभाजी चौक व डॉक्टर सुरेश जाधव यांच्या दवाखान्यापर्यंत रखडलेले काम त्वरित पूर्ण करण्याबाबत यावे यासाठी जी मोजणीची अडचण सांगितली जाते ती मोजणी त्वरित करावी आणि रस्त्याचे काम पूर्ण करावे व मागील सहा दिवस सुरू असलेले धरणे आंदोलन याची दखल घेऊन उद्या उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय वडूज यांनी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसेगाव येथे उपस्थित राहून आपली भूमिका स्पष्ट करावी. उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय वडूज हे आंदोलन स्थळावर येईपर्यंत रास्ता रोको सुरू राहणार असल्याचे आंदोलनाचे संयोजक धीरज जाधव, रणधीर शेठ जाधव, नितीन देशमुख, राम जाधव यांच्या निवेदनावर सह्या असून हे निवेदन ग्रामपंचायत पुसेगाव, पुसेगाव पोलीस स्टेशन, उपअधीक्षक अभियंता कार्यालय वडूज, मेघा इंजिनियर कंपनी, महाराष्ट्र राज्य रस्ता विकास महामंडळ पुणे, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय वडूज, आमदार महेश शिंदे साहेब, खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांनाही देण्यात आली आहे. पुसेगाव प्रतिनिधी पंकज कदम.
तीर्थक्षेत्र पुसेगाव येथील अंदाजे तीनशे मीटरचं जे सातारा लातूर रस्त्याचं रखडलेलं काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी मागचे सहा दिवस झालं आम्ही धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. उद्या पुसेगावच्या ग्रामस्थांनी गाव बंदची हाक दिलेली आहे. तसेच हे काम लवकर न झाल्यास हे आंदोलन आम्ही असंच सुरू ठेवू आणि त्याची तीव्रता वाढवत राहू याची प्रशासनाने दखल घ्यावी.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.